आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
नाशिकमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं संपूर्ण जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे. कळवण तालुक्यातील एका विहिरीमध्ये दोन मुलींचे मृतदेह आढळून आलेत. एकाच वेळी दोन मुलींचे मृतदेह आढळून आल्यामुळे खळबळ उडाली आहे. माधुरी गोकुळ मोरे वयवर्ष वीस, राहणार लिंगामे, तालुका कळवण आणि गीतांजली अलकेश एखंडे वयवर्ष तेरा, राहणार धोडांबे, तालुका सुरगाणा अशी विहिरीत मृतदेह आढळून आलेल्या मुलींची नावं आहेत. कळवणच्या लिंगामे गावातील गोपीनाथ पालवी यांच्या शेतातील विहिरीमध्ये हे मृतदेह आढळून आलेत. दरम्यान या प्रकरणामध्ये भावना पोलिसांकडून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. एकाच विहिरीमध्ये दोघींचा मृतदेह आढळून आल्यामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. मात्र हा घातपात आहे की आत्महत्या याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आली नाहीये. घटनेबाबत अधिक तपास करत असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, नाशिक.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.